आपण पाहताय मायमाऊली न्यूज चॅनल.
खराबवाडी तालुका खेड जिल्हा पुणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भीमक्रांती सामाजिक संस्थेच्या वतीने दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसवा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान प्रारंभी भीमक्रांती सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री नवनाथ मस्के, उपाध्यक्ष श्री विजय भोसले, सचिव तथा पुणे नगरीचे पत्रकार श्री सुशील गजशिव व कोषाध्यक्ष श्री अमोल गायकवाड यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन व त्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच भीमक्रांती सामाजिक संस्थेच्या वतीने व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्रावर विचार व्यक्त केलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. तसेच सायंकाळी सुप्रसिद्ध गायिका दीक्षा वावळ हिच्या दौलत निळ्या सागराची या संगीतमय कार्यक्रमाला असंख्य ज्येष्ठ नागरिक, तरुण युवक व महिला भगिनींची तुफान गर्दी झाली होती. या जयंती सोहळ्याला संचालक विनायक टोपे, सिद्धार्थ सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष गौतम आवळ, माजी ग्रामपंचायत सदस्या सौ सिंधुताई गजशिव, सौ सुनंदाताई शिंदे, ग्राम विस्तार अधिकारी सौ सतिकाताई गजशिव, बापू बचुटे, राहुल डाके, गटप्रवर्तक सौ कविताताई मस्के, सौ माधुरीताई बचुटे, सौ राजूबाई भोसले, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे खेड तालुका अध्यक्ष विजयभाऊ वाघमारे, रणजित बनसोडे, नवमहाराष्ट्र विद्यालयाचे शिक्षक श्री अशोकराव शिंदे, श्री राहुल साबळे यांच्यासह असंख्य तरुण युवक व महिला भगिनींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मायमाऊली न्यूज चॅनलसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.